Varsha Pathare च्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आता आम्ही जरासं खाली उतरलो, बोललो चला काहीतरी नाश्ता करायला जाऊ. आता अंशू थोडंसं वरतीच आहे, डॅडीने सांगतो, तर मी खाली आली, थोडीशी इथं बसून घेतलं मी पायऱ्यांवर. आता बघू बाहेर काय आहे काय नाही. कारण की उद्यापासून आम्हाला तर जेवण बोलले होते ते तुम्हाला देऊ, पण आजची सोय, कारण की आता आम्ही तुम्हाला माहिती आहे 8-9 लोक आहेत. मग आज आम्हाला नाश्ता करायसाठी बघू बाहेर आलो काय करू. अंशू आला बघा. चला आता आम्ही जाऊन बघतो बाहेर काय नाश्त्यासाठी चांगलं आहे. दादा आई ते गेले, ताई जरा रूममध्ये आराम करते, त्या भरपूर थकल्या म्हणून. आणि अंशूला आहे ना लय मजा येते पुढं पुढं पळायला, त्याला कसं इथलं सर्व माहिती आहे. चल बघू आता बाहेर जाऊन काय नाश्ता करण्यासाठी. बघा आम्ही सर्व निघालो ना साठी. बघू आता बाहेर काय आहे.
माझा सासरा.
शंख आहे शंख. चलता ना बघा मागे सर्व दिसन तुम्हाला. इकडे सर्व तिकडे मागे जे दिसतंय ना ब्लॅक ब्लॅक, तिकडे आम्हाला जायचंय उद्या.
पुढे ब्लॅक ब्लॅक
बघा ना, ते कुंड आहे तिकडे, कुंड आहे आणि इकडच्या साईड मंदिर आहे आमचं. तर आम्ही निघालो. काय बोला?
हाय.
मंदिराच्या इकडं कपड्यांचे दुकान, गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा मोरया.
अख्खे दुकान आहे, खायचे दुकान आहेत. चला एखादी हॉटेल भेटली मग बघतो.
हे गॉगल घेते
नको बाबा गॉगल मला नको आहे माझ्याकडे, नको नको.
हा का
द्या पेरू पाहिजे ना
थोडा घे.
गाय. आम्ही पेरू घेतला, आता पेरू खाऊन मंदिराकडे चाललोय आम्ही.
विश्रामो विश्वः महाभोगो महाधनः अनित्यन्नस्थविष्टो धर्मयुक्तो महामखः नक्षत्रनेमी नक्षत्री क्षामः क्षामः समीहनः यज्ञयज्ञो महेज्यश्च सत्यं सतां गतिः सर्वोऽमृतपः सोमः पुरुषः पुरुषोत्तमः विनयो जयः सत्यसन्धो दाशारः सात्वतां पतिः
किती थंड लागतंय ना हे.
मुकुन्दो मितविक्रमः अम्भोनिधिरनन्तात्मा महोदधिसमुन्नतः अजो महाघस्वाभाव्यो जिता.
कसं अंशूचे लय मित्र आहे तिथं.
तुझं तर राहते पाहिला.
मला नाही माहिती, हा घेऊन आला त्यांना. मी तिकडे लावून व्हिडिओ काढत होती. हा अंशू त्याला जाऊन बोलला, बोलतो त्याच्यात त्याचे पण पैसे हा बोलतो.
एकच आहे.
आई लावतात का नाही लावतात?
अरे ते यार.
बघा हे मंदिर आहे इथं, आता पाया पडू. अंशू बघा त्याच्या काकीला लावसाठी घेऊन आला.
ए बघ.
मला नाही लावायचं.
नाही रे, लाभ आहे. अरे हिंदी नाही, मराठीत बोल बेटा.
त्याला खेचून घेऊन आला हा तिकडून, बोलतो उधर हे, बोलतो सब लोग. कशाला टी शर्ट घेतात हे? या कामाने कामात तर नाही येणार ते. पूजा झालं का?
मोठी एवढीशी साईज नाही होत त्याला. दोन आताच.
तू इथंच घालून चालतो.
हा, मग इथंच खाण्यासाठी पिण्यासाठी तर आले.
अच्छा है, बहुत बढ़िया. लेंथ भी अच्छी है.
मी आहे.
ताईंसाठी स्कार्फ.
अरे स्कार्फ मारे.
हे बघ, तुला साफ घ्यायचं घे ना.
1 2 3 करतात तुला.
मोठा आहे दादा हा.
हो आई, मोठा आहे ना आई, अंगावर गेलंच पाहिजे ताईंना.
नाही, मजबूत कोणता आहे चांगला?
ये अच्छा है ना?
ते
आम्हाला हॉटेल भेटली आहे. कोणती आहे? नूतन राजकमल फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी. बघा. त्याला विचारा ना काय आहे चांगलं.
मित्रा, थालीमध्ये काय काय आहे?
थालीमध्ये दोन भाज्या, राईस, पापड, आचार, तीन चपात्या.
थालीमध्ये
दोन भाज्या, तीन चपाती, डाळ, कढी, राईस, पापड, लोणचं.
कोणत्या आहेत आता दोन भाज्या?
आलू मटर, मटकी मसाला.
किती
चपातीला.
काय चव नाही ना, काय जाऊ नये.
जेवण एवढं घटिया होतं ते. आमचे 1,500 रुपये घेऊन पण एवढं म्हणजे ते डाळ भातमध्ये पाणी, नुसतं पाणी पाणी डाळमध्ये, त्याच्यानंतर मीठ नाही काय नाही, चांगलंच नव्हतं. तर आम्ही चाललो डबल रूमवर, कारण की आम्ही कालचं थकलो. काल पण झोप झाली नाही, आज पण झोप झाली नाही आमची. तर मग आता जाऊन आम्ही झोपून घेऊ. आता जेवण बिवण झालं बघा, अख्खं मार्केट बिर्केट लाग.
दाखव वरचे.
चला आता आम्ही जातो, आराम करतो, कारण की भरपूर थकलोय.
पुढं
व्हिडिओ कसा वाटला, जेवढं शक्य होतं तेवढं दाखवलं तुम्हाला. तुम्ही पण स्वतःसाठी प्रयत्न करा. चला आता आम्ही पोहोचत आलो आता.
पुढं पोचले.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असतील तर सबस्क्राईब करा चॅनलला.
गेल्या गेल्या आपल्याला पैसे द्या 1300 रुपये.
चला चाललो आम्ही आता. बघू आता उद्याची पूजा कशी होते काय होते, मग तुम्हाला पण कळवतो.